मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे यासाठी एक नामांतर लढा उभारला गेला. या नामांतर लढ्यात अनेक भीमसैनिक शहीद झाले. या लढ्यात प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांनी सुद्धा सक्रिय सहभाग नोंदवून एक लाँग मार्च काढला होता. हा लाँग मार्च बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यातील राहेरी या पुलाजवळ अडवण्यात आला. त्यामुळे या राहेरीच्या पुलाला सुद्धा एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. त्याचाच एक भाग म्हणून तेथे एक स्मारकाचे काम चालू आहे, परंतु ते अद्यापही पूर्ण न झाल्यामुळे या पंधरा जानेवारीला झालेल्या कार्यक्रमात सिंदखेडराजा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर व बॅनरवर असलेल्या जातीवादी आमदारांचा जाहीर निषेध व्यक्त केला. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नोंदवलेल्या निषेधरूपी त्यांच्या भावना.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो आणि नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद झालेले आमचे शूरवीर भीम सैनिक त्यांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम आणि अभिवादन. आज राहेरी या ठिकाणी आमचे वरिष्ठ नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांचा या ठिकाणी कार्यक्रम सुरू होता, परंतु त्या कार्यक्रमामध्ये अनेक वर्षापासून कवाडे साहेब येतात आणि कवाडे सर इथे येऊन नुसती जनतेची दिशा भूल करण्याचं काम करतात असा समाजाचा आरोप आहे आणि तो सत्य सुद्धा असू शकतो, कारण या ठिकाणी ह्या नामांतर लढ्यामध्ये शहीद झालेले आमचे हुतात्मे असतील यांच्या अस्मितेचा विषय आहे आणि त्या अस्मितेच्या ठिकाणी जातीवादी पक्षाचे लोक, जातीवादी आमदार, जातीवादी खासदार, सत्ताधारी पक्ष यांचे या ठिकाणी बॅनरवर फोटो आहेत आणि ते फोटो जेणेकरून आमदार संजय गायकवाड सारख्या आमदाराचे फोटो या ठिकाणी आमच्या अस्मितेवर तिथं मांडल्या जातात, स्टेजवर मांडल्या जातात की जे आमदार अॅट्रॉसिटीच्या विरोधात रॉबरी सारखे खोटे गुन्हे दाखल करा, तुमच्यासाठी मी दहा हजाराची फौज घेऊन येतो, असं वक्तव्य करणाऱ्या आमदार गायकवाडचा या ठिकाणी बॅनरवर फोटो आहे. आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरानं गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी फक्त बारा महिन्याला एकदा येतात आणि इथं फक्त दाखवतात की बुवा मी अजून या ठिकाणी येत आहे, परंतु ॲक्च्युलीमध्ये या ठिकाणी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरानं कुठलाच इथं विकास केलेला नाही. आजही त्या ठिकाणी कुठलंच बांधकाम नाही, काहीच नाही. कारण आजही त्या ठिकाणी कोंबड्याचे, बकऱ्याचे मांस, पख, केसाचे केस, म्हणजे दारूच्या बाटल्या, अवैध कारनामे त्या ठिकाणी चालतात. परंतु ते कवाडे सराला कुठलंच काही दिसत नाही. फक्त एक दिवस दिवसासाठी यायचं आणि समाजाला दिशाभूल करायचं, म्हणून त्या कवाडे सरांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे. आणि भविष्यात कवाडे सर जर याच पद्धतीची भूमिका घेत असतील आणि या ठिकाणी येत असतील तर कवाडे सरांना पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त तीव्र विरोध केला जाईल. हा वंचित बहुजन आघाडीचा इशारा समजावा अशी अपेक्षा समाजांना समाजांकडून सुद्धा करतो की समाजानं सुद्धा आता सतर्क राहावं, जागृत राहावं. समाज खूप मोठा आहे, कोणाच्या चमच्याची गरज नाही, कोणाच्या तुकड्याची गरज नाही. समाज या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक करू शकतो. फक्त कवाडे साहेबांनी सांगावं की हे समाजाच्या स्वाधीन माझ्याकडून होत नाही. त्यासाठी समाज सक्षम आहे, समाज इथं स्मारक उभारू शकतो. कुठल्याच राजकीय सत्ताधारी दलालाची आम्हाला गरज नाही.
Happy birthday, happy birthday, and the stars.